बीडमधील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या आत्महत्येनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली. कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात अडकला आणि माजी उपसरपंचाने स्वतःचाच जीव घेतला. गोविंद यांनी तिच्या घरासमोर येत स्वतःला संपवलं. गाडीमध्ये त्यांनी स्वतःवर गोळी झाडल्याची माहिती समोर आली. प्रेमात पडलेल्या तिचा अबोला सहन न झाल्याने गोविंदने भयंकर पाऊल उचललं. या घटनेनंतर अनेक आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. कला केंद्रातील नर्तिका pooja gaikwad हिने गोविंदला लुटल्याचा आरोप माजी उपसरपंचाच्या कुटुंबियांकडून केला जात आहे. दरम्यान ज्या नर्तिकेमुळे माजी उपसरपंचाने स्वतःचा जीव घेतला ती कोण आहे याबाबतची चर्चा आता सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या नर्तिकेचं नाव pooja gaikwad आहे. 21 वर्षीय पूजा सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुका सासुरे गावातील आहे. 21 वर्षांची pooja gaikwad ही अल्लड असली तरी तिने गोविंदकडून बक्कळ मालमत्ता घेतली आहे. पूजाने वेळोवेळी पैसे, सोने नाणे, मावशीचे आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट, जमीन यापूर्वी स्वतःच्या नावावर करून घेतली होती असा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. तसेच पूजा बंगला नावावर करण्यासाठी हट्ट करत होती, यामुळेच गोविंदने आयुष्य संपवलं होतं. 1.5 वर्षांपूर्वी पूजा बार्शी तालुक्यातील थापडी तांडा या गावातील कला केंद्रात जात होती. येथे govind barge आणि पूजाची भेट झाली होती. यानंतर पूजा पारगाव कला केंद्राकडे वळली. दरम्यान गोविंद आणि पूजा यांच्यातील मैत्री प्रेमात बदलली. यावेळी गोविंदने तिला 1.75 लाखांचा मोबाईलही गिफ्ट दिला होता. तो तिला दागिने घेऊन देत होता. इतकेच नाही तर गोविंद यांच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार नर्तकी pooja gaikwad हिने विविध कारणांमुळे गोविंदकडून पैसे लुबाडले होते. प्रेमसंबंध ठेवून ती गोविंदकडून पैसे, सोने लुबाडत होती. तिने दिलेल्या पैशातून मावशी आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट, जमीन घेतली. भावाच्या नावावर 5 एकर शेती करावी अशी पूजाकडून मागणी केली जात होती. याशिवाय गेवराईतील नवीन घर माझ्या नावावर कर, अन्यथा तुझ्या विरोधात दुष्कर्माचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी गोविंदला दिल्याचं सांगितलं जात आहे. यातून गोविंदने टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान गोविंद यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केले आहेत. पूजाने प्रेमसंबंधाचा गैरफायदा घेत गोविंदकडून पैसे, सोने लुबाडल्याचे त्यांचे म्हणणे आहे. तिने मिळालेल्या पैशातून नातेवाईकांच्या नावावर प्लॉट व शेती खरेदी केली. याशिवाय गेवराईतील नवे घर, शेती आपल्या नावावर करण्याची मागणी ती करत होती. अन्यथा माझ्यावर अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी तिने दिल्याचाही आरोप गोविंद यांच्या कुटुंबियांनी केला आहे.
या दबावाला कंटाळूनच गोविंदने आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेनंतर pooja gaikwad पोलिसांच्या ताब्यात असून चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे आत्महत्येच्या दिवशीच तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर 3 रील पोस्ट केल्या होत्या. त्यानंतर मात्र तिने कोणतीही पोस्ट न केल्याचं आढळलं. या घटनेमुळे बर्गे कुटुंबीय व गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपींच्या अनुषंगाने पूजाकडून विस्तृत चौकशी केली जात आहे. pooja gaikwad गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं दिसत आहे. तिच्या अकाउंटवरून अनेक रील शेअर करण्यात आले आहे. सोमवारी मध्यरात्री गोविंदने आत्महत्या केली. सोमवारी पूजाने 3 रील आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केले आहेत. त्यानंतर मात्र तिने एकही रील शेअर केलेली नाही. सध्या पूजा पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली असून पूजा हिने गोविंदला बदनामी करण्यासह बलात्काराची धमकी दिली होती. याच उद्विग्नेतून बर्गे यांनी सोलापुरातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावात जाऊन स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. ज्यावेळी बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडली त्याचवेळी डान्सचा एक व्हिडिओ पूजा हिने सोशल मीडियावर शेअर केला. तिच्या या डान्सचा व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे. दरम्यान आता बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी पूजाला ताब्यात घेतलं असून तिची चौकशी सुरू आहे. या चौकशीनंतरच आता बर्गे यांनी आत्महत्या का केली याचे नेमके कारण समोर येणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.